आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
आपले मार्गदर्शक, राष्ट्रीय संघटक, ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशन, राज्य संघटक, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई अध्यक्ष तसेच श्री अंबाबाई तालीम संस्था, मिरज यांचे प्रेरणास्थान माननीय संजय भोकरे साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हातर्फे सांगली जिल्हाध्यक्ष राहुल दादा मोरे नाना, मिरज शहर अध्यक्ष गीतांजली पाटील मॅडम, उपाध्यक्ष आबिद शेख, मिरज शहर कार्याध्यक्ष व तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई अत्तार यांसह इतर पदाधिकाऱ्यांनी वस्तादांना भेटून पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी संजय भोकरे साहेबांच्या पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाचे कौतुक करून त्यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या. शुभेच्छुक मराठी पत्रकार संघटना डिजिटल मीडिया मिरज शहर व तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम अत्तार.